आज बुधवार, दिनांक 21 ऑगस्ट 2024. संत मत्तय या शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशू आपल्या शिष्यास म्हणाला, स्वर्गाचे राज्य कोणा एका घरधन्यासारखे आहे. तो आपल्या द्राक्षमळ्यात मोलाने काम करी लावाव्यास मोठ्या पहाटेस बाहेर गेला आणि त्याने कामकऱ्यांना रोजचा रुपया ठरवून त्यांना आपल्या द्राक्षमळ्यात पाठवले. मग तो तिसऱ्या तासाच्या सुमारास बाहेर गेला आणि त्याने बाजारपेठेत कित्येकांना रिकामे उभे राहिलेले पाहिले. तो त्यांना म्हणाला, तुम्हीही द्राक्षमळ्यात जा, जे योग्य ते मी तुम्हाला देईन. आणि ते गेले. पुन्हा सहाव्या आणि नवव्या तासाच्या सुमारास त्याने बाहेर जाऊन तसेच केले. मग 11च्या तासाच्या सुमारास तो बाहेर गेला. तेव्हा आणखी कित्येक उभे राहिलेले त्याला आढळले. त्यांना त्याने म्हटले, तुम्ही सबंध दिवस येथे रिकामे का उभे राहिला आहात? ते त्याला म्हणाले, आम्हास कोणी कामावर घेतले नाही म्हणून. त्याने त्यास म्हटले, तुम्हीही द्राक्षमळ्यात जा. मग संध्याकाळ झाल्यावर द्राक्षमळ्याचा धनी आपल्या कारभाऱ्याला म्हणाला, कामकऱ्यांना बोलाव आणि शेवटल्यापासून आरंभ करून पहिल्यांपर्यंत त्यांना मजुरी दे. तेव्हा ते 11व्या तासाच्या सुमारास लावलेले होते ते आल्यावर त्यांना रुपया रुपया मिळाला. मग जे पहिले आले त्यांना आपल्याला अधिक मिळेल असे वाटले, तरी त्यांनाही रुपया रुपयाच मिळाला. तो त्यांनी घेतल्यावर घरधन्याविरुद्ध कुरकुर करत म्हटले, या शेवटल्यांनी एकच तास काम केले, आम्ही दिवसभर उन्हातान्हात कष्ट केले आणि आम्हाला आणि त्यास आपण सारखे लेखले. तेव्हा त्याने त्यातील एकाला उत्तर दिले, गड्या, मी तुझ्यावर अन्याय करीत नाही. तू माझ्याबरोबर रुपयाच ठराव केला का नाही? तू आपला रुपया घेऊन चालायला लाग. जसे तुला तसे या शेवटल्यालाही द्यावे अशी माझी इच्छा आहे. जे माझे आहे त्याचे मी आपल्या मर्जीप्रमाणे कराव्यास मुखत्यार नाही काय? अथवा मी उदार आहे हे तुझ्या डोळ्यात सलते काय? ह्याप्रमाणे शेवटले ते पहिले आणि पहिले ते शेवटले होतील.
मनन चिंतन. ख्रिस्ताठायी सर्व गोष्टी करा असा मंत्र देणारे कार्डिनल जोसेफ सार्तो हे पोप दहावे पायस म्हणून जगासमोर प्रकट झाले. ख्रिस्त सभा आज त्यांची स्मृती साजरी करीत आहे. आपल्या मुंबई सर्व धर्म प्रांतात गोरेगाव येथे त्यांच्या नावाने एक सेमिनरी आलेली आहे. त्यांनी उपासना क्षेत्रात आणि ख्रिस्त सभेच्या अधिकृत शिकवणुकीत मोलाचे योगदान केले. 1917 साली कॅनन लॉची जी संहिता प्रसिद्ध झाली त्याची तयारी त्यांनीच केली होती. जग त्यावेळी पहिल्या महायुद्धाच्या उंबरठ्यावर उभे होते. 1903 ते 1914 ह्या काळात पोप दहावे पायस यांनी लोकांना अतिपवित्र ख्रिस्त शरीराचा सन्मान करायला आणि वारंवार कम्युनियन स्वीकारायला प्रोत्साहन दिले. त्यांनी पहिल्या कम्युनियनचे वय कमी करून ते 7 वर्षांपर्यंत आणले. पवित्र मरियेवर त्यांचे विशेष प्रेम आणि भक्ती होती. संत फ्रान्सिस असिसीकर यांच्या तृतीय श्रेणीचे सदस्य बनून त्यांनी गरिबांची व्रत स्वीकारले आणि आजच्या शुभवर्तमानात सांगितल्याप्रमाणे शेवटचे ते पहिले हा संदेश जगाला दिला. 1980 साली दक्षिण इटालीतील मेसिना येथे जेव्हा मोठा भूकंप झाला तेव्हा त्यांनी आपल्या महालाचे दरवाजे निर्वासितांसाठी उघडले. ख्रिस्ताठायी मला कोणकोणत्या गोष्टींचे नूतनीकरण करायचे आहे?